नमस्कार मित्रांनो, मधमाशीचं आपल्याला निसर्ग संवर्धनामध्ये महत्त्व सर्वांना माहीतच आहे. मधमाशी ही केवळ आपल्याला मधच देत नाही, तर ती फुलाचं रूपांतर फळामध्ये करण्याची महत्त्वाची भूमिका बजावत असते. आणि म्हणूनच निसर्ग संवर्धन, बायोडायव्हर्सिटी कॉन्झर्वेशनमध्ये तिचं खूप महत्त्व आहे, कारण ती जैवविविधता वाढवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत असते. तिचं संवर्धन आणि संगोपन हे आपल्यामार्फत सुद्धा झालं पाहिजे आणि म्हणूनच आम्ही एक छोटंसं बायोडायव्हर्सिटी गार्डन तयार केलेलं आहे. या बायोडायव्हर्सिटी गार्डनमध्ये आपोआपच कुठून तरी मधमाशांचं आगमन होत असतं, पण आपल्या घराजवळ जर कुठं असं मधमाशांचं पोळं आलं की आपण सर्वजण सुरुवातीला घाबरून जातो, आपण त्यांना हाकलून देण्याचा प्रयत्न करतो, कारण आपल्याला वाटतं की त्या त्यांच्यापासून आपल्याला इजा होईल. पण मधमाशी हा खूप शांत आणि संवेदनशील असा प्राणी आहे. जोपर्यंत आपण त्याच्या घरावर अटॅक करत नाही किंवा त्याला आपल्यापासून धोका निर्माण होत नाही तोपर्यंत ती कधीच आपल्यावर हल्ला करत नाही. आणि अशा बऱ्याचशा प्रजातींच्या मधमाशा आहेत की ज्या कमी अग्रेसिव्ह असतात, ज्या आपल्यावर हल्ला करत नाहीत आणि आपल्याला त्यांच्यापासून धोका नसतो, परंतु आपण त्यांचं संवर्धन हे करायला हवं. तर काही मधमाशा ज्या आहेत त्या आपल्याला झाड एका झाडावरून दुसऱ्या झाडावर सुद्धा सुरक्षितरित्या शिफ्ट करता येतात. ज्या ठिकाणी माणसांची वर्दळ कमी असेल अशा ठिकाणी आपण त्यांना शिफ्ट करू शकतो. किंवा काही मधमाशांच्या प्रजाती अशाही आहेत की ज्या आपल्याला पेटीमध्ये सुद्धा आपल्याला त्यांचं संवर्धन आणि संगोपन करता येतं. आमच्या बायोडायव्हर्सिटी गार्डनमध्ये नुकतंच एका इटालियन मधमाशीचं आगमन झालेलं आहे आणि ही मधमाशीचं पोळं जे आहे ते आपण पेटीमध्ये सुद्धा आपण त्याला संवर्धन आपल्याला करता येऊ शकतं. तर ते आलेलेच आहेत, तर आपण त्यांना त्यांच्या हक्काचं एक घर या ठिकाणी मिळवून देणार आहोत. तर मी नुकतीच एक पेटी मागवलेली आहे आणि माझ्यासोबत ऋषिकेश परदेशी आणि मधमाशी एक्सपर्ट ऋषिकेश अवताडे यांना मी आमंत्रित या ठिकाणी केलेलं आहे. तर आम्ही सर्वजण मिळून त्या मधमाशीच्या पोळ्याला व्यवस्थितरित्या पेटीमध्ये शिफ्ट करून आम्ही त्याला त्यांचं हक्काचं स्थान या आमच्या बायोडायव्हर्सिटीमध्ये मिळवून देणार आहोत. तर आपण प्रत्येकानेच जर अशा प्रकारचे उपक्रम राबवले किंवा संवर्धनाला हातभार लावला तर नक्कीच आपण निसर्गाला एका नवीन उंचीवर नेऊन ठेवू शकू. धन्यवाद.
मधमाशांचे संवर्धन जर आपल्याला पेटीत करायचे असेल तर त्यासाठी कोणकोणत्या गोष्टी महत्त्वाच्या असतात, चला तर हे जाणून घेऊया. या मधमाशांना हाताळण्यासाठी त्यांच्या स्वभावाचा अभ्यास असणे खूप गरजेचे असते. त्यांना कुठेही धोका न जाणवू देता, इजा न पोहोचवता झाडावरून अलगदपणे पेटीत शिफ्ट करावे लागते. हे करत असताना त्या मधमाशांमध्ये एकमेव असलेली राणीमाशी पेटीबाहेर राहणार नाही याची काळजी घेणे सर्वात जास्त महत्त्वाचे असते. अन्यथा इतर मधमाशासुद्धा राणीमाशीसोबत निघून जाण्याचा धोका असतो. पेटीत मधमाशा स्थानांतरित केल्यावर सुरुवातीला त्यांना साखरेचे पाणी प्यायला दिले तर त्या पेटीशी लवकर व व्यवस्थितपणे समायोजन करतात व पेटीत छान पद्धतीने सेट होतात.
अशा प्रकारे आता एक महिन्यानंतर आपण पेटी पुन्हा उघडलेली आहे. या मधमाशा आता भरपूर संख्येने वाढलेल्या दिसत आहेत आणि नव्या पिल्लांना जन्म देणे, मध गोळा करणे अशा त्यांच्या दैनंदिन क्रिया सुद्धा सुरू झालेल्या दिसत आहेत. या पेटीची काळजी सुद्धा वेळोवेळी घ्यावी लागते, त्यासाठी प्रशिक्षणही गरजेचे असते. मधमाशी संवर्धनाचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.